ग्रामीण भागातील शेतकरी बांधवांसाठी शेतात जाण्याचा मुख्य मार्ग म्हणजे पांदन रस्ते. पण याच रस्त्याची अवस्था आज इतकी बिकट झाली आहे की पावसाळ्यात त्यांना चिखलातून वाट काढत जावे लागत आहे. विशेषतः सिरोंचा तालुक्यातील टेकडा, जाफराबाद आणि इतर गावांमध्ये ही समस्या अधिक गंभीर आहे. यामुळे शेतीचे कामे थांबली आहेत आणि शेतकऱ्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. यावरच अधिक प्रकाश टाकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
स्वातंत्र्याला सात दशकाहून अधिक काळ उलटूनही ग्रामीण महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये विकासाची गंगा अजूनही पोहोचलेली नाही. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे सिरोंचा तालुक्यातील पांदन रस्ते. पावसाळ्यामुळे हे रस्ते पूर्णपणे चिखलमय होतात. टेकडा, जफराबाद, कोटापल्ली आणि रेंगुटा यासारख्या भागांमध्ये शेती हीच उपजीविकेचे मुख्य साधन आहे. पण शेतात जाणाऱ्या रस्त्यांची दुरावस्था पाहता शेतीची कामे करणे शेतकऱ्यांसाठी एक मोठी कसरत बनली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि सर्वत्र चिखल साचला आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्यावर मुरुम किंवा पक्के बांधकाम झालेले नाही, त्यामुळे प्रत्येक पावसाळ्यात ही समस्या पुन्हा उभी राहते. आता या गावातील शेतकरी आणि ग्रामस्थ यांनी प्रशासनाकडे तातडीने या रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. जोपर्यंत यावर ठोस उपाययोजना होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना हा मनस्ताप सहन करावा लागणार आहे. स्थानिक प्रशासनाने याकडे लक्ष देऊन तातडीने उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा आहे.
तर पाहिले तर पावसाळ्याच्या चार महिन्यांमध्ये ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे जीवन किती खडतर बनते. रस्ते सुरक्षित नसल्यामुळे त्यांच्या शेतीकामांवर थेट परिणाम होत आहे. ही केवळ टेकडा किंवा जाफराबादची गोष्ट नाही, तर राज्यातील अनेक गावांची हीच अवस्था आहे. सरकार आणि प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष द्यावे आणि पांदन रस्त्यांसाठी ठोस योजना आणावी, हीच शेतकऱ्यांची मागणी आहे.